Drushta lagnya joge sare हे गाणं तर आपण सर्वांनीच ऐकले. हसणार कधी हे सुद्धा गाणं ऐकले. हे गाणं जितक्या आवडीने आपण ऐकलं त्याच आवडीने हा चित्रपट सुद्धा आपल्याला आवडला होता. पण या चित्रपटातील जी अभिनेत्री आहे तिचं नाव आहे मुग्धा चिटणीस. पण मुग्धा चिटणीस या चित्रपटानंतर कधीच आपल्याला दिसली नाही. नेमकं तिच्यासोबत घडलं काय, चला पाहूया. हिंदीसोबतच मराठी इंडस्ट्रीमध्येही अभिनेत्रींची अशी अनेक उदाहरणे आहेत ज्यांना फार कमी वयात प्रेक्षक वर्ग तर लाभला पण काळाने घाला घातला. काहींना अपघातानं संपवलं तर काहींना आजारपणाने. त्याच पद्धतीची कहाणी आहे या मराठी अभिनेत्रीची. पहिल्याच चित्रपटातून प्रेक्षकांचं भरपूर प्रेम मिळालं. आपल्या अभिनयाने तिने चाहत्यांची मनं तर जिंकलीच, पहिल्या चित्रपटात तिला मोठं स्टारडम मिळवून दिलं. घराघरात तिला लोक ओळखू लागले. पण असं काय झालं की तिने या जगाचा निरोप घेतला. अठरा फेब्रुवारी रोजी मुग्धाचा वाढदिवस असतो. मुग्धा चिटणीस यांनी माझं घर माझा संसार या चित्रपटातून पदार्पण केलं. अभिनय इतका खरा होता की लोकांच्या डोळ्यात सुद्धा पाणी आलं, तितकेच लोक तिच्या हसण्याने आपण सुद्धा हसायला लागायचे. पहिल्याच चित्रपटात इतकं स्टारडम मिळाल्यानंतर या चित्रपटाचे अभिनेते अजिंक्य देव आणि त्यांची जोडी खूप गाजली होती. मात्र drushta lagnya joge sare या गाण्यानंतर बघायला गेलं तर या अभिनेत्रीला कुणाची दृष्ट लागली हेच कळलं नाही आणि तिला गंभीर आजार झाला. मुग्धाचा विवाह उमेश घोडके यांच्याशी झाला होता. मात्र लग्नाच्या काही वर्षातच तिला कॅन्सरचं निदान झालं. या आजाराने एका हरहुन्नरी अभिनेत्रीचा बळी घेतला. मुग्धाचं निधन झालं तेव्हा तिची मुलगी अवघ्या पाच वर्षांची होती. करिअरमध्ये एकच चित्रपट देऊन हिट ठरलेली ही अभिनेत्री आजही तिच्या चित्रपटासाठी ओळखली जाते. आता तिची मुलगी अमेरिकेत राहत असून चांगली प्रगती सुद्धा करत आहे. त्याचबरोबर ती एक हुशार विद्यार्थिनी म्हणून ओळखली जाते. मुग्धा चिटणीसचं हे गाणं त्याचबरोबर हा चित्रपट तुम्हाला कसा वाटला होता नक्की कॉमेंट करा. या चित्रपटाबद्दलच्या तुमच्या आठवणी काय आहेत नक्की share करा आणि याच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी my Mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.